नमस्कार. आज आपण 36 ते 45 चांगदेव पासष्टीच्या ओव्या बघणार आहोत. जे कोणाचे नव्हतेनी असणे, जे कोणाचे नव्हता दिसणे, कोणाचे नव्हता भोगणे केवळ जो. 36 की काहीतरी बॅकग्राऊंड आहे, मागे काळं बॅकग्राऊंड आहे त्यामुळे पांढरं दिसतंय, किंवा पांढरं बॅकग्राऊंड म्हणून पांढरं दिसतंय. समुद्र आहे त्याच्यामध्ये आपल्याला देवमासा दिसतो, म्हणजे समुद्र आहे म्हणून देवमासा दिसतो, असं परमात्म्याच्या बाबतीत नाही आहे. कुणी आहे आणि त्याच्या भरोशा आपण त्या परमात्म्याला बघतो असं कधीच नाही होत. तो आहेच आहे, इतर वस्तू त्याच्यावर अवलंबून आहेत. जे कोणाचे नव्हता दिसणे, कोणी नाही म्हणून ते दिसत आहेत, म्हणजे कॉन्ट्रास्टिंग असतं की नाही, की जसं काळं आणि पांढरं केलं आपण तसंच, की कोणीतरी नाही आहे म्हणून ते दिसतंय. म्हणजे समजा वाघ असला तर हरणं पळून जातात, वाघ गेला की हरिण दिसायला लागतात, असं काही नाही परमात्म्याच्या बाबतीत, तो आहेच आहे. कोणाचे नव्हता भोगणे केवळ जो, की रसगुल्ला खाल्ला म्हणून छोटंसं बाळ खुश होतं आणि मग त्याला आनंद मिळतो असं काही नाही, तो आपल्या आनंदात आहेच आहे. सच्चिदानंदरूप परमात्मा तो केवळ आहे म्हणजे आहे, that's all. आणि आहे म्हटलं तर तो दिसत नाही. समजा ते जे नास्तिक लोक असतात ते म्हणतात, तर मग नाही तर आहे तर नाही तर या शब्दांच्या पलीकडे आहे तो परमात्मा. सच्चिदानंदरूप परमात्मा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. किती सुंदर सांगितलंय. तया तू पुत्र, तया पुत्र तू, कुठे तया तू पुत्र वटेश्वराचा लिहिला, कधी तया पुत्र तू वटेश्वराचा, असं कुठे कुठे लिहिलेलं आहे. ठीक आहे, एकूण एकच आहे. तया पुत्र तू वटेश्वराचा, रवा जैसा कापुराचा, चांगया मज तुझं आपण याचा बोल ऐके. 37. जसा वटवृक्ष असतो, हे तर भागवतामध्ये गीतेमध्ये सगळीकडे आलं की त्या बीजामध्ये पूर्ण वटवृक्ष सामावलेला असतो, तसा तू त्या वटेश्वराचा तू पुत्र आहेस. रवा जैसा कापुराचा, कापुराचा आपण असा भुरा असा केला रव्यासारखा, ते एवढूशा त्या कापुराच्या कणामध्ये पण कापूर असतोच. चांगल्या मज तुझं आपण याचा बोल आहे की तसाच तू आणि मी, मी आणि तू, आपण सर्व त्या परमात्म्याचेच बनलेले आहोत. छोटे छोटे त्या कापुराच्या कणासारखे आपलं ट्रान्सपरंट बिंब, आपलं तसा जीव आपल्याला दिसत असतो की आकाशासारखा, म्हणजे ट्रान्सपरंट, म्हणजे एकदम नितळ स्वच्छ पाण्यासारखा जीव झाला की परमात्म्यात विलीन झाला असं दिसतं. तो छोटासा जीव कापुरासारखा असं आपल्याला आपलं वाटतं सगळ्यांना, पण आपण पूर्ण या कापुराचेच, या पूर्ण परमात्म्याचेच बनलेलो आहोत.
ठीक आहे. आणि त्या परमात्म्याशी आपण सगळे एक रूपच आहोत. साधू दिसती वेगळाले, परी ते मिळून एकची झाले देहातीत वस्तू. सर्व व्यक्ती शक्ती सगळं काही त्या परमात्म्याच्याच बनलेलं आहे, त्याच्याशी एकरूपच आहेत. त्यांच्यामध्ये काहीही भेदभाव नाही. चांगदेव 1400 वर्षाचे आहेत, ज्ञानेश्वर महाराज 20 वर्षाचे वगैरे असं काही नाही. त्या आपण आधीच बघितलं ना मागे की आपण जन्माला आलो, जीवन जगताय, मरून गेलो वगैरे असं काही नसतं. परमात्मा आहेच आहे. आपण ते परमात्माचं स्वरूप आहे, तू जाणून घे. चांगदेव महाराजांना ज्ञानेश्वर महाराज सांगतायत. ज्ञानदेव म्हणे तुझं माझा बोल ऐकणे ते तळहाता तळी मिठी देणे जयापरी. 38. की तुझ्याशी बोलणं म्हणजे कसं होतंय की तळहात दुसऱ्या तळहाताला अशी असं आपण समजा टाळी वाजवली, तळहात तळहाताला वाजवले, जसं ते आहे तसं आहे की तू आणि मी एकरूपच आहोत. की मी तुझ्याशी बोलतोय की तू माझ्याशी बोलतोय, की मी तुला समजवतोय की तू मला समजवतोय, काही कळणारच नाही. जसं अर्जुन आणि श्रीकृष्णाचं झालं तसं की आपण दोघंही एकरूपच आहे. कोण कोणाला उपदेश देणार आणि कोण कोणाचा उपदेश ऐकणार हो, सर्व परमात्म्याचेच बनलेले आहेत असं ज्ञानेश्वर महाराज चांगदेवांना सांगतायत. मीच माझा उपदेश समजा तुझ्यातही मीच आहे तर तुझ्यामधून मी सांगितलेला उपदेश स्वतः ऐकतोय. परमात्माच ब्रह्मार्पणम ब्रह्मवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधीना. त्या परमात्म्याकडनंच हा जीव आला, त्याच्याकडनंच देव वदवून घेतोय, त्याच्याकडनंच बोलवून घेतोय, त्याच्याकडनंच ऐकतोय. त्या आतमध्ये पण तो जीव बसला तोही परमात्मा आणि सगळं परमात्म्याशीच एकरूप होत आहे. तो परमात्माच परमात्म्याला घडी घडी विठ्ठल विठूशी भेटे असं होत आहे. बोलेंची बोल ऐकीजे, स्वादेची स्वाद चाखीजे, का उजिवडे देखीजे उजिडा जीवी. की जसं शब्द किंवा बोलच स्वतःचे बोल ऐकतात आहे, ठीक आहे, शब्द शब्द स्वतःला ऐकतात आहे, की स्वादच स्वाद चाखीजे, की जो स्वाद आपण जिभेने घेतो तो जीभच जीव स्वतःला, ती जी गोडी असते जिभेवर आपण साखर खाल्ली तीच गोडी गोडीला चाटते, तीच गोडीच गोडीचा ची चव घेते आहे. म्हणजे बघा तुम्ही गोडी चाखावी. उजेडाने समजा आपला स्वतःचाच उजेड बघावा की सूर्यच आपला उजेड बघतो आहे, अशा प्रकारे ते झालेलं आहे.
की सूर्य स्वतःचा उजेड बघतो आहे, शब्द स्वतःचे शब्द ऐकतोय, म्हणजे गोडी स्वतःची गोडी चाखताय. म्हणजे ते 11व्या अध्यायात आणि सगळ्या 18व्या अध्यायात, 13व्या अध्यायात कितीतरी ठिकाणी आलेले आहे गीतेच्या, की जेव्हा श्रीकृष्ण बोलायला लागले तर कानांना वाटत होतं की आपण डोळे व्हावे, डोळ्यांना वाटत होतं की आपण कान व्हावे, कान त्यानंतर मुखाला वाटत होतं की आपण बुद्धी व्हावी, बुद्धीला वाटत होतं की आपण कान व्हावे. म्हणजे ते इतकं गोडीने ते सांगत होतं की चाखणं, समजा आपण ते छोट्याशा बाळाला चाटण देतो समजा, त्याला खूप आवडतं, असं करायला लागतं, ती इतकी गोडी लागते की ते मगाशी मी सांगणार होतो, ते थोडंसं मिस झालं, की त्या इतकं गोड लागतं त्याला वाटतं की आपण ऐकावं, मग ऐकावं वाटतं, त्या कानाला वाटतं की नाही आपण डोळ्यांनी बघावं ते परमेश्वराचं रूप, तसं ते सगळं होऊन जातं. किती सुंदर, म्हणजे गीतेचाही सार आहे, उपनिषदाचाही सार आहे, म्हणजे एपिटोम ऑफ उपनिषदा, अद्वैत बोधाचा हा उच्चांक म्हणायला पाहिजे चांगदेव पासष्टी. सोनिया वरकल सोने जैसा, का मुख मुखात हो आरिसा, मज तुझ संवाद तैसा चक्रपाणी. की सोन्याची आपण समजा आपण ते असतात रत्नपारखी असतात, सोन्याचे पारखी असतात, तसे बघतात बरोबर खरं आहे की नाही बघतात, तर त्याची जी परीक्षा घेतो तसं मी तुझ्याशी बोलण्यासारखं झालं, कारण की तू ऑलरेडी योगी आहेस, ते शुद्ध आहेत, योगी आहेत, म्हणूनच ते शुद्धतेने आपला जीव जेव्हा जायचा असतो तेव्हा त्याला थांबवून ठेवतात आणि 1400 वर्ष जगले, इतके शुद्ध झालेले आहेत. त्यामुळे ते म्हणतात जसं श्रीकृष्णाला अर्जुन मिळाला तसं यांना चांगदेव मिळाले ज्ञानेश्वर महाराजांना. आणि मग ते सांगतात का मुख मुखावो आरिसा, की आपण आरशात चेहरा बघतो आणि त्यानंतर काय होतं की मज तुझा संवाद तैसा चक्रवात, तसा मी तुझ्याशी बोलतोय की तू माझ्याशी बोलतोय, की मी बोलतोय तू ऐकतोय, की तू बोलतोय मी ऐकतोय, हे काय कळूनच नाही. आपण एकदम संवादाचं म्हणजे त्या संवादाशी एकरूप होऊन गेलेला. इतकं सुंदर, जसं श्रीकृष्ण आणि अर्जुनाच्या संवादाबद्दल म्हटलेलं आहे ज्ञानेश्वरीमध्ये, तसंच आहे. ठीक आहे. 41 गोडी आहे आपुली गोडी, घेता काय ना माये तोंडी, आम्हा परस्परे आवडी तो पाडू असे. ती गोडी आहे, तिला स्वतःचा गोडवा स्वतःच अनुभवायचा आहे. किंवा समजा एखाद्या छोट्याशा मुलाला चाटण दिलं, आपण बघतो ना की मध दिलं तर त्याला असं करायला लागतं, त्याला खूपच गोड लागतं, पण त्या मधालाच स्वतःची चव घ्यायची वेळ आली तर, आहे की नाही, तर तशा प्रकारे होऊन जातं की गोडीशी त्या आत्म्याशी आपण एकरूप होऊन गेला तर संपलं, अजून काही करायची गरजच नाही. पण ते शक्य कसं आहे?
तर सद्गुरू करून देतात, तसंच ज्ञानेश्वर महाराज करून देतात. आणि मग शेवटी ना चांगदेव महाराज आले होते, ते म्हणाले की मला तुम्हीच माझे गुरु आहात. ते म्हणाले की नाही, तो अधिकार माझा नाही, तो मुक्ताईचा आहे. 7 वर्षाचे ते 1400 वर्षाचे, 200 पटीने मोठे. पण याच्यात मोठं छोटं काय नसतं ना, की आपण सुईच्या छोटंसं छिद्र असतं त्याच्यातनं सुद्धा जायला पाहिजे, एवढं आपण छोटं व्हायला पाहिजे, तेवढा आपली नम्रता यायला पाहिजे, त्याकरता ते होतं सगळं. जसं नामदेवांचं पण झालं, पुन्हा मुक्ताईनीच सांगितलं होतं त्यांना. सगळ्या मोठ्या लोकांना म्हणजे बऱ्याचदा मुक्ताईनीच, छोट्याशा मुक्ताईनीच डायरेक्शन दाखवली आहे बघा तुम्ही. आणि आम्हा परस्पर आवडी तो पाडू असे, असंच आवडी म्हणजे असं आपल्या एकमेकांच्या संवादाबद्दल म्हणू शकता चांगदेव महाराज की हा संवाद इतका गोड आहे की गीतेचा जसा संवाद आहे तसंच आहे एकदम. म्हणजे की आपण त्या परमात्माशी एकरूप होऊन जातो, आपण सच्चिदानंद रूप परमात्माशी एकरूप होतो, सोहमबोध होतो, सहाहम, आपण योगी होऊन जातो, भक्त होऊन जातो. पहिला आपल्या सगळ्या पल्स बीट, हार्ट बीट, डोळ्यांची उघडझाप वगैरे आपण सगळं विसरून जातो, देहबुद्धीच विसरून जातो आणि आपण परमात्म्याशी एकरूप होऊन जातो. असा आपला संवाद आहे, एकमेकांशी एकरूप व्हायचा. सखया तुझे नि उद्देशी भेटावया जीव उल्हासे किम सिद्ध भेटी विसकुशे विसकुसे, कुठे विसकुशे आहे कुठे विसकुसे आहे, ऐशिया बिहे, की भीती अशी आहे की चांगदेव महाराज तुमची भेट होणार त्यामुळे मला आनंद तो होतो आहे, पण भेट झाल्यावर आपण समजा एकरूप होऊन गेलो, आपला आत्मा तुमचा आत्मा एकरूप होऊन गेला तर मग आपण अस्तित्व गमावून बसू आणि तो आनंद जो आहे देहबुद्धीने आपण जो आनंद घेतोय, डोळ्याने परमात्मा बघतोय, कानाने परमात्म्याबद्दल ऐकतोय, बुद्धीने आपण परमात्म्याचा विचार करतोय, तोंडाने बोलून परमात्म्याचा आपण आनंद मिळवत आहे, हृदयाला एकदम शांतता वाटते, मनाला शांतता वाटते, तो जो आनंद आहे द्वैतातून परमात्माचा घेतलेला आनंद तो मात्र आपण गमावून बसू, कारण की आपण आत्मतत्वाशी एकरूप होऊन जाऊ. भेवो पाहे तुझे दर्शन तव रूपा येनो पाहे मन, तेथे दर्शना होय अवजतन ऐसे गमो लागे. 43. पुन्हा भेव म्हणजे भीती अशी आहे की तुझं दर्शन झाल्यावर असं होऊ शकतं की मला एकदम वाटेल की जसं अर्जुनाला बघितल्यावर श्रीकृष्णाला एकदम काय बोलावं काय नाही, की विराट रूप दाखवावं की काय करावं असं होऊन जातं. 11व्या अध्यायात तुम्ही बघा असं म्हटलेलं आहे, 10व्या अध्यायात त्याला सगळ्या विभूती योग सांगितलं. तर 11व्या अध्यायात जसं झालं तसं मला तुला बघितल्यावर असं होईल की मी आत्माकारच होऊन जाईल, मी आत्म्याशी एकरूपच होऊन जाईल आणि त्यावेळेला मला तुझं दर्शन होईल की नाही याची शंकाच आहे की तू समोर आला आणि मला एकदम मी परमात्म्याशी विलीन होऊन गेलो. जसं बरेचदा असं व्हायचं की रामकृष्ण परमहंसांचं की कधी कधी काही शब्द रामसुद्धा शब्द म्हटलं की ते नुसतं राम म्हटलं की ते समाधीत लीन व्हायचे. तसं तर माझं नाही होणार असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. अर्थात ज्ञानेश्वर महाराजांनंतर 800-900 वर्षांनी ते आले होते रामकृष्ण परमहंस, पण साधू दिवस ते वेगळं आले. ते कोणत्याही काळी आले, कोणत्याही स्थळी आले तरी त्यांचं जे अस्तित्व असतं, त्यांची जी स्थिती असते ती सारखीच असते. काही करी बोले कल्पी, का न करी न बोले न कल्पी, ये दोन्ही तुझ्या स्वरूपी न घेती उंसू. अरे चांगदेव महाराज काय सांगणार तुम्हाला, काहीतरी कृती केली, काहीतरी बोललो, काहीतरी कल्पना केली, काहीतरी विचार केला, काहीतरी आपण चविष्ट पदार्थ केल्यानंतर आईने केला मग आपण खाल्लं, असं काहीतरी केलं, काहीतरी क्रिया झाली, व्यवहार झाला तर आपल्याला आनंद होता असं नाही. तू जर का केवळ समोर आलास, दिसलास तरी पण मी भगवंताशी एकरूप होऊन जाईन अशी मला वाटायला लागलेलं आहे. आणि एक गोष्ट अजून एक लक्षात घे की आपण आपली भेट झाल्यावर मला तर भगवंताशी एकरूप झाला असं वाटेलच, पण तू पण तुलाही वाटेल की आपण स्वतःच्या आत्मस्वरूपात, आपल्या स्वस्वरूपात, या परमात्म्यात सर्वम खल्विदम ब्रह्म असं आपण एकरूप होऊन गेलेलं असं तुला वाटेल. आणि त्या ब्रह्मतत्वाच्या ठिकाणी ब्रह्मार्पणम ब्रह्मवेद ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म स्वाधीना, की ब्रह्मातनच येत आहे, ब्रह्मातनच बोलतोय, ब्रह्मातनच ऐकतोय, ब्रह्माच्याच डोळ्यांनी बघतोय, ब्रह्माच्याच बुद्धीने ऐकतोय, ब्रह्माच्याच बुद्धीने बोलतोय आहे, चालतोय, सगळं काय होत आहे. तर तुला असं जाणेल की आपण ब्रह्मस्वरूप होऊन गेलेलो आहे. आणि त्या ब्रह्मतत्वासमोर काहीतरी एक अशी एक लाट आली एक किंवा असं आलं आणि तसं आलं वगैरे काही नसतं ते. त्या फक्त मायेच्या राज्यात आणि व्यापाराच्या राज्यात होतं की या व्यक्तीची अशी लाट आलेली असं झालं वगैरे काही नाही, असं काहीच नसतं. अशा कित्येक लाटी आल्या आणि गेल्या, रामकृष्ण ही आले गेले, त्या विणका जग ओसची पडले, जनपळभर म्हणतील हाय हाय मी जाता राहील कार्य काय, की काही क्षण आपल्याकरता लोक रडतील आणि पुन्हा कामाला लागतील आपण गेल्यावर. पण त्या परमात्म्याच्या ठिकाणी काही येतं आणि काही जातं आणि काही दिसतं आहे, काही जन्माला आलं, जनरेशन ऑर्गनायझेशन डिस्ट्रॉयर आपल्याला माहिती आहे, अकार तू ब्रह्मा उकार तू विष्णू मकार महेश्वर, की जन्माला जन्म जगलो आणि त्यानंतर मेलो वगैरे असं काहीच नसतं परमात्माच्या ठिकाणी. ते आहेच आहे परमात्मा तत्व. सांगाया तुझे नावे, करणे न करणे न व्हावे, हे काय म्हणो परी न धरवे मी पण हे. म्हणजे काहीतरी व्यवहार केला आणि मग आपण एकरूप झालेलो आहे. आणि नंतर आपल्याला असं जाणवत आहे की आपण एकरूप झालेलो आहे, मग आपल्याला सगळ्या गोष्टी कळलेल्या आहे, मग आपण परमात्म्याशी एकरूप झालो आहे आणि त्यानंतर मग परमात्माला विचारतोय, त्याच्याशी बोलतोय, चालतोय, असं सगळं करतोय. हे सगळं काही राहणार नाही बरं का, लक्षात ठेव. हे जे विश्व आहे ते पूर्ण परमात्म्याचेच बनलेलं आहे. तुला उपदेश करणारा मी कोण आहे आणि तू ऐकणारा माझ्याकडून तू कोण आहे, आपण दोघे परमात्मा. उलटं नाही विचारलं, सरळ सरळ विचारलेलं आहे. आपल्या सगळ्या जे असतात की योगी चांगदेव, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर वगैरे, या सगळ्याच्या सगळ्या उपाधी तेव्हा मावळून जातील आपल्या दोघांची भेट झाल्यावर, याची मला खात्री असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. त्यांना उत्सुकता लागली की बाबा 1400 वर्ष माणूस जगतो आहे, नक्की त्याच्या जीवनाचं ध्येय काय, कशाकरता तो आपला देह सोडत नाही आहे, असं काय आहे या जगात की ज्यामुळे त्याला राहायची इच्छा होते, की इथे तर सगळं परमात्मा स्वरूपच आहे, सगळं नाशिवंत खरं पाहिलं तर. मग इथे त्याला 1400 वर्ष पुन्हा 1500 वर्षाची त्यांची वेळ पण आली होती, असं काय आहे? आणि असा विचार करून त्यांनी त्यांना हे पत्र लिहिलं निवृत्तनाथांच्या त्यांच्या सद्गुरूंच्या आज्ञेने. आणि इतकं सुंदर आहे की it is a epitome of Advaita philosophy असं इंग्लिशमध्ये बोलताना मी बोलून गेलो म्हणजे की खरंच खूपच सुंदर आहे. या सर्व वस्तू सगळ्या गोष्टी आपल्या आचरणात आल्या, बापरे, आपण म्हणजे हृदयाच्या ठोक्याने, डोळ्याच्या उघडझापाने, प्रत्येक शब्दांनी, प्रत्येक गोष्ट ऐकण्याने, विचार करण्याने, प्रत्येक कर्माने आपण भगवंताशी एकरूप होऊन जाऊ. आपला जीव अगदी ओथंबून होऊन जाईल अशा परमात्म्यामध्ये अशा रसगुल्ला असा ठेवलेला तसा एकदम ओतप्रोत होऊन आपण जीवन जगू. चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया 24 तास पूर्ण जन्मभर. जी अपेक्षा चांगदेवांकडनं आहे ज्ञानेश्वरांना, तीच अपेक्षा आपल्याकडनं पण आहे. तर असं आपण सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.